नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू फुलोऱ्याच्या अवस्थेत असताना कोणती महत्त्वाची काळजी घ्यावायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. व्हिडिओ स्किप न करता बघा, आपल्याला पूर्ण माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. तुम्ही जर गहू पीक केले असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. गहू पिकातील हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे फुले येण्याचा. यावेळेस गव्हाच्या कणसातून किंवा ओंबीतून पिवळ्या रंगाचे परागकण बाहेर येतात, जे फुलांचे मुख्य चिन्ह असते. फुलांच्या आत परागकण बाहेर येऊन परागीभवन होते. ही प्रक्रिया साधारणपणे चार ते पाच दिवस चालते. परागीभवन झाल्यानंतर दाणे भरण्याची प्रक्रियेला सुरुवात होते, ज्यासाठी वातावरण हे योग्य असणे खूप गरजेचे असते. या टप्प्यावर पाण्याचा ताण देऊ नका, कारण त्याचा थेट परिणाम दाण्यांवर आणि गुणवत्तेवर होऊ शकतो. तेव्हा खूप काळजी घेणे गरजेचे असते. गव्हांच्या फुलांच्या वाढीसाठी तापमान हे साधारणपणे अठरा ते चोवीस अंश सेल्सिअस तापमान गरजेचे असते. जास्त उष्णता किंवा थंडी असल्यावर उत्पादनावर फार मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. त्यानंतर मित्रांनो, खूप महत्त्वाचे म्हणजेच गहू फुलावर आल्यावर कोणतीही खत फवारणी किंवा औषध फवारणी करू नका, कारण या काळात फवारणी केल्यास परागीभवन व्यवस्थित होत नाही, परागकण खराब होतात, ज्यामुळे दाणे व्यवस्थित भरले जात नाहीत आणि उत्पादनात घट होते. म्हणून यावेळेस खास करून फवारणी टाळावी. फुले येण्यापूर्वी किंवा त्यानंतर योग्य पोषण द्या. जास्त उष्णता असल्यास फवारणी करू नका. जास्त उष्णता आणि सूर्यप्रकाशात फवारणी केल्यास परागकण चिकटतात किंवा फुटतात, त्यामुळे फवारणी योग्य वेळीच करावी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गहू पिकाला पाणी द्यावयाचे काम चालू आहे. खूप नियोजनबद्ध हे गहू पीक केलेले आहे. साधारणपणे ओंबी आलेली तुम्ही बघू शकता. मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.